नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. तर आता पंचवीस टक्के पीक विमा या सतरा जिल्ह्यात जमा होणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत व कोणते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की सतरा जिल्ह्यात पीक विमा इथं जमा होईल या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. जर तुम्हाला अग्रमिक पीक विमा खरीप आणि रब्बीचा जर मिळालेला जर नसेल तर तुम्हाला आता ऑनलाईन तक्रार करून कशा प्रकारे पीक विमा मिळवायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर सर्वात जास्त जर पीक विमा तुम्हाला पाहिजे असेल पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्ती, तर तुम्हाला कोणत्या पिकाच्या अवस्थेमध्ये क्लेम करायचा आहे, ते अप्रूव्हल झाला की नाही ते चेक करून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला पीक विम्याचे जे काही फायदे आहेत ते सर्वात जास्ती मिळेल व तुम्हाला दुप्पट पीक विमा इथं तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर आता यामध्ये जे काही जिल्ह्यांचा यामध्ये सतरा जिल्ह्यांचा समावेश आहे, तर त्यामध्ये नाशिक आहे, नागपूर, नांदेड, नंदुरबार, धुळे, ठाणे, जळगाव, कोल्हापूर, नागपूर, त्याचप्रमाणे चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला. तर असे जे काही सतरा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. जे की भरपाईची रक्कम आता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पंचवीस टक्के, तर ज्यांनी पेरणीच्या वेळेसच क्लेम केलेला आहे, पेरणी झाल्याच्या नंतर पंधरा वीस दिवसांनी, तर अशांनाच फक्त पंचवीस टक्के इथं मिळणार आहे. तर ज्यांनी फुलावस्थेत केलेलं आहे तर अशांना जे की प पंच्याहत्तर टक्के, त्याचप्रमाणे जे काही काढणीच्या वेळेत जर केलेला असेल तर तुम्हाला शंभर टक्के अशी जे की त्याची जी काही अवस्था आहे, पिकाच्या अवस्थेमध्ये कोणत्या अवस्थेमध्ये क्लेम केला ते महत्त्वाचं आहे, तुम्ही कोणत्या अवस्थेमध्ये केला. त्याचप्रमाणे जे काही क्लेम केलेले आहेत तर तुम्ही तुमचे क्लेम रिजेक्ट झाले का तर सर्वात पहिले चेक करून घ्या. रिजेक्ट जर झालेले नसेल, अप्रुव्हल जर झालेलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अप्रुव्हल जर झालेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून ज्याला तुमचं आधार लिंक आहे तर अशामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते पीक विम्याचे इथं जमा करण्यात येते. तर या संदर्भात जर तुम्हाला काही अडचण जात असेल, तुमचा काही जिल्हा जसा काही ॲड होईल तर त्याबद्दल सुद्धा आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.